ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये निवडणूक साहित्य, EVM आणि हजारो मतदान कार्ड आढळून आले. एका वृत्तपत्रात आलेल्या बातमीनंतर जितेंद्र आव्हाडांनी याबाबतचा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. दादोजी कोंडदेव स्टेडियममधील रिकाम्या खोल्यांमध्ये या वस्तू निवडणूक आयोगाकडून ठेवण्यात आल्या होत्या. अचानक आठवण आल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी तलाठी, पोलीस, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत ही खोली उघडण्याचा प्रयत्न केला आणि या बंद खोलीमध्ये बंद लिफाफे तसंच मतदान ओळखपत्र आणि EVM सापडले. त्यानंतर या सर्व वस्तू भंगारामध्ये विकण्याचे आदेश काढण्यात आले. सर्व वस्तू भंगारामध्ये विकण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहेत.
काल ठाण्यामधील दादोजी कोंडदेव मैदानाच्या एका जिन्याखाली असलेल्या खोलीत, म्हणजे ते खोली कोणाकडे लक्षात जाणार नाही अशा खोलीत EVM सापडले, मतपत्रिका सापडल्या. त्याच्यातली सर्वात मोठी गोष्ट असेल, जर ठाणे जिल्ह्यात 100 EVM आले तर ते 100 EVM परत मॅच करून कलेक्टरच्या हातात किंवा निवडणूक अधिकाऱ्याच्या हातात द्यावे लागतात. मग ही EVM राहिले कसे? हे कुठले EVM आहेत?